नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं जी जाहिरात आहे, जाहिरात क्रमांक 44 2024, विधी अधिकारी गट अ संवर्गासाठीची एकूण 12 पदासाठीची जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत, तर त्याच्यासाठी एकूण सामाजिक समांतर आरक्षण त्या जागा ज्या आहेत ते एकूण जागा आहेत 12. तर त्याच्यासाठी ज्यांना वयोमर्यादा जे सामाजिक समांतर आरक्षण ह्याची जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे, तर ते आता जे नवीन आरक्षणाचे नियम आलेले आहेत त्याच्यानुसार ज्या उमेदवारांना वयोमर्यादा वाढून मिळालेली आहे त्या सर्व उमेदवारांना अर्ज करण्यासाठीची पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर अर्ज करायला सुरू होणार आहे 6 ऑगस्ट 2024 ते 26 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठीची जी प्रोसेस आहे ती पण याच्यामध्ये देण्यात आली आहे. आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी ज्या आहेत त्या याच्यामध्ये देण्यात आले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित वाचायचे. तुम्ही ज्या कॅटेगरीमधनं म्हणजे ज्या गटातून येतात त्याच्यानुसार तुम्हाला त्या आरक्षणाचं तरतुदी तुम्हाला बघून घ्यायच्या आहेत. परंतु याच्या संदर्भातली ही जी जाहिरात आहे तर त्याच्या संदर्भातल्या बाकी जे पॉईंट आहे तर ते पॉईंट आउट मी हायलाईट करून तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. तर आरक्षणाचे तरतुदी आहेत, त्यानंतर वेतन श्रेणी आहे, त्यानंतर वयोमर्यादा जे आहे खुल्या प्रवर्गासाठी, आर्थिक दुर्बल घटकासाठी, मागास वर्गांसाठी, अमागास वर्गांसाठी तर 18 ते 38 आहे. मागासवर्ग, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ असेल तर 18 ते 43 आहे. खेळाडू प्रावीण्य असेल तर 18 ते 43 आहे. दिव्यांग उमेदवार असेल तर 18 ते 45 वयोमर्यादा आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्राधान्यशील अर्हता देण्यात आलेली आहे. शैक्षणिक अर्हता गणण्याचा दिनांक आहे, अनुभवाचा दावा आहे, निवड प्रक्रिया कशी केली जाणार त्याच्या संदर्भातला आहे. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती स्टेप बाय स्टेप देण्यात आले. त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय काय आहेत ते पण याच्यामध्ये देण्यात आले. त्याच्यानुसार तुम्हाला व्यवस्थित बघायचं आहे. आणि जर तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल, क्रायटेरियामध्ये बसत असाल तरच तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट देण्यात आलेली आहे. अर्ज करण्यासाठी परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गासाठी 719 आहे. मागास, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग असाल तर 449 रुपये नॉन रिफंडेबल असणार आहे हे परीक्षा शुल्क. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीचे स्टेप बाय स्टेप तसेच परीक्षा शुल्क भरण्याचे स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन याच्यात देण्यात आलेले आहे. त्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण जाहिरात जी आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी हे PDF उपलब्ध करून दिलेलं आहे. याच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पण तुम्ही व्हिजिट करू शकता आणि डिटेल वाचू शकता, किंवा हे PDF वाचण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, ते पाहून तिथून तुम्ही हे अपडेट बघू शकता. धन्यवाद.